अठराशे छप्पन्न साल, अक्कलकोट गावाबाहेरील एका वटवृक्षाखाली एक तेजःपुंज दिगंबर योगी प्रकट झाले. त्यांना जेव्हा विचारण्यात आलं, महाराज आपण कोण? तेव्हा ते शांतपणे म्हणाले, मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझं नाव नृसिंहभान. पण हे उत्तर एका मोठ्या रहस्याची सुरुवात होती. हे नृसिंहभान कोण होते? ते आले कुठून? त्यांचं वय काय? त्यांचं मूळ काय? नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या त्या गूढ इतिहासाविषयी, ज्याबद्दल आजही अनेकजण बोलतात. कोण होते स्वामी? तेच कर्दळीवनातील श्री नृसिंह सरस्वती होते का? अनेक अभ्यासक आणि भाविक मानतात की श्री स्वामी समर्थ दुसरे तिसरे कुणी नसून श्रीपाद वल्लभांचे तिसरे अवतार म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती होते. पौराणिक कथेनुसार श्री नृसिंह सरस्वती यांनी इसवी चौदाशे अठ्ठावन्नमध्ये श्रीशैल्यमजवळील कर्दळीवन येथे समाधी घेतली. पण ती समाधी नव्हती, ते एका महातपश्चर्येसाठी गुप्त झाले होते. असं म्हणतात की तब्बल तीनशे वर्ष, होय, तीनशे वर्ष ते एका वारुळामध्ये तपश्चर्या करत होते. मग एक दिवस एक लाकूड तोड्या त्या घनदाट जंगलात चुकून आला. लाकूड तोडताना त्याची कुऱ्हाड एका वारुळावर पडली आणि जे झालं ते पाहून तो हादरलाच. त्या वारुळातून एक रक्ताची धार बाहेर आली. घाबरलेला लाकूड तोड्या जेव्हा ते वारुळ पाहू लागला, तेव्हा त्या मातीच्या ढिगाऱ्यातून एक तेजःपुंज जटाधारी दिगंबर मूर्ती प्रकट झाली. तीनशे वर्षांच्या तपश्चर्येनंतर जागृत झालेले ते योगी म्हणजेच श्री स्वामी समर्थ होते. कर्दळीवनातून प्रकट झाल्यानंतर स्वामींनी संपूर्ण भारतभर भ्रमण केलं. ते कधी काशीला दिसले तर कधी हिमालयात. ते इतक्या वेगानं प्रवास करायचे की लोक त्यांना चंचल योगी म्हणायचे. त्यांचा स्वभावही तसाच होता. ते कधी लहान मुलासारखे हसायचे तर कधी रौद्ररूप धारण करायचे, पण त्यांच्या प्रत्येक कृतीमागे भक्तांच्या कल्याणाचाच हेतू होता. आणि मग अठराशे छप्पन्न साली हा महायोगी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे स्थिरावला आणि इथूनच अक्कलकोटचे स्वामी म्हणून त्यांची कीर्ती जगभर पसरली. स्वामींनी मोठे ग्रंथ लिहिले नाहीत, त्यांनी क्लिष्ट प्रवचनं दिली नाहीत, त्यांची शिकवण अतिशय साधी आणि थेट होती. ते म्हणायचे, मी गेलो नाही, मी जिवंत आहे. पण त्यांचं एक वाक्य जे आज करोडो भक्तांसाठी जगण्याचा आधार आहे, ते म्हणजे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त शब्द नाहीत, हा एक विश्वास आहे, हा एक आधार आहे की जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असा, कितीही मोठ्या संकटात असा, एक अदृश्य शक्ती आहे जी तुमचं रक्षण करण्यासाठी तुमच्या पाठीशी ठाम उभी आहे. स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अक्कलकोट येथे महासमाधी घेतली, पण त्यांचं अस्तित्व, त्यांच्या अदृश्य पाठिंब्याची जाणीव आजही भक्तांना होते. यातच त्यांचं खरं स्वामी असणं दडलं आहे. तुमचा यावर विश्वास आहे का? तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव काय आहे? कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.